काश्मीरच्या सर्वसामान्य पहलगाममध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक भयंकर दहशतवादी हल्ला झाला, ज्याने संपूर्ण देशाला हादरून सोडलं. बैसरन व्हॅली येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला, ज्यात अठ्ठावीस निरपराध लोकांचा बळी गेला. पण या रक्तरंजित घटनेतून कोचीच्या अकरा जणांच्या कुटुंबाने चक्क फ्राईड राईस खाण्याच्या निमित्ताने आपला जीव वाचवला. होय, खारट झालेलं जेवण आणि त्याने वाचलेला संपूर्ण कुटुंबाचा जीव. काय आहे ही थरारक कहाणी? कशी झाली या कुटुंबाची नशिबाने सुटका आणि नेमकं काय घडलं या कुटुंबासोबत? चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. कोचीमध्ये राहणारे जॉर्ज कुटुंबीय उन्हाळी सुट्ट्यांमध्ये जम्मू काश्मीरला फिरायला गेलेल्या जॉर्ज कुटुंबासाठी खारट फ्राईड राईस अक्षरशः जीवनदान देणारा ठरला. अल्ब जॉर्ज, त्यांची पत्नी लावण्या, त्यांचे दोन लहान मुलं, लावण्याचे आई वडील, अल्बीचे भाऊ बहिणी आणि त्यांचे काही जवळचे नातेवाईक असे एकूण अकरा जणांचं कुटुंब अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोचीहून काश्मीरला निघालं. श्रीनगर, गुलमर्ग आणि पहलगाम असा त्यांचा प्लॅन होता. पहलगामच्या हिरवागार व्हॅलीज, बर्फाच्छादित डोंगर आणि शांत नद्यांचं सौंदर्य पाहण्याची त्यांची खूप इच्छा होती. मुलं तर स्नोमध्ये खेळायचं म्हणत आधीपासूनच उत्साहात होती. दोन दिवस श्रीनगर आणि गुलमर्ग पाहून कुटुंब थोडं थकलं होतं. बावीस एप्रिलला सकाळी त्यांनी न्याहारी न करता पहलगामकडे जाण्याचं ठरवलं. पहलगाम फक्त पंधरा ते वीस मिनिटांच्या अंतरावर होतं. सगळे व्हॅनमध्ये निघाले आणि मुलं मागच्या सीटवर गाणी म्हणत मज्जा करत होती. रस्त्यात अचानक अल्ब जॉर्ज यांनी ड्रायव्हरला थांबायला सांगितलं. इतक्या लांबचा प्रवास आहे, मुलं भुकेली असतील, चला काहीतरी हलकं जेवण घेऊ. लावण्याला वाटलं इतकं जवळ तर आलोय, थांबायची काय गरज. पण अल्बीचा आग्रह पाहून सगळ्यांनी मान्य केलं. त्यांनी रस्त्यावरील एका छोट्या खाद्यगृहात थांबायचं ठरवलं आणि व्हेज फ्राईड राईस ऑर्डर केला. जेव्हा ऑर्डर केलेला फ्राईड राईस टेबलवर आला तेव्हा सगळ्यांनी घास घेतला आणि तोंडाला हात लावला. भात इतका खारट होता की खाणं अशक्य झालं. लावण्याच्या मुलांनी तर हे काय जेवण आहे म्हणत तक्रार सुरू केली. लावण्याने वेटरला बोलवलं आणि तक्रार केली, हा भात खारट आहे, कृपया दुसरं काहीतरी द्या. वेटरने देखील माफी मागितली आणि नवीन जेवण बनवायला सांगितलं. यामुळे कुटुंबाला दहा पंधरा मिनिट जास्त थांबावं लागलं. मुलं कुरकुर करत होती, पण थोडा वेळ थांबून नीट जेवूनच जाऊ असं ठरलं आणि हाच छोटासा विलंब त्यांच्यासाठी जीवनरक्षक ठरला. जेवून हे कुटुंब पुन्हा पहलगामकडे निघालं. पण फक्त काही मिनिटांतच लोक ओरडत पळताना दिसले. सॅम्युअलने एका ड्रायव्हरला विचारलं, काय झालं? ड्रायव्हरही गोंधळला होता. तेवढ्यात एका स्थानिकाने धावत येऊन सांगितलं, बैसरण व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी गोळीबार केलाय, सगळे पळा, तिथे जाऊ नका. हे ऐकताच कुटुंबांच्या पायाखालची जमीन सरकली आणि गाडी वापस फिरवली. जीवन मुठीत घेऊन परतीच्या वाटेला लागले. जर त्या खारट भातावर तक्रार न करता दहा मिनिट आधी पोहोचलो असतो तर कदाचित त्यांचाही त्या हल्ल्यात समावेश झाला असता.
हल्ल्याची बातमी समजल्यानंतर कुटुंबाला काय करावं सुचेना. त्यांनी तातडीने पहलगाम सोडायचं ठरवलं. पण स्थानिक काश्मीरी लोकांनी त्यांना थांबवत सांगितलं, आता रात्री प्रवास धोक्याचा आहे. एक स्थानिक कुटुंबाने त्यांना आपल्या घरी राहायला जागा दिली, मोफत जेवण दिलं आणि मुलं शांत करण्यासाठी गोष्टी सांगितल्या. अल्बी म्हणाले, या लोकांच्या माणुसकीने आमचं मन जिंकलं. या घटनेनंतर अल्बी जॉर्ज यांनी माध्यमांना सांगितलं की आम्ही फ्राईड राईस खारट आहे म्हणून वेटरवर चिडलो होतो, पण आता वाटतं त्या खारट भातानेच आमचा जीव वाचवला. पत्नी लावण्या म्हणाल्या, आमची मुलं घाबरली होती, पण स्थानिक काश्मीरी लोकांनी आम्हाला आधार दिला, मोफत जेवण दिलं आणि निवारा दिला. त्यांचं मनापासून आभार. अल्बी जॉर्ज आणि त्यांच्या कुटुंबाची ही थरारक गोष्ट ऐकून तुम्हाला काय वाटतं? खारट भातामुळे वाचलेला जीव तुम्हाला कसा वाटला? आणि अशा संकटातून सुटका झाल्यावर तुम्ही काय केलं असतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.